D N A news Nashik, शोध सत्याचा.
राज्य शासनाच्या राज्य परिवहन महामंडळातर्फे नुकतीच एस टी तिकिटामध्ये पंधरा टक्के भाडेवाढ जाहीर करण्यात आली आहे. सर्वसामान्य आणि गोरगरिबांना याची सर्वाधिक झळ बसणार असल्यानं ही भाडेवाढ रद्द करण्यात यावी यासाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं राज्यभरामध्ये लक्षवेधी आंदोलनं करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये देखील ठाकरे गटाच्या वतीनं ठक्कर बाजार नवीन सीबीएस बस स्थानकासमोर जोरदार घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी काही आर्थिक संकट आलं की भाडेवाढ करण्यात येते. राज्यात भ्रष्टाचाराने कळस गाठला असून तोटा झाल्याची जाणीव असताना सुद्धा त्याला आळा घालण्याऐवजी भाडेवाढ करण्याचा हा कोणता न्याय असावा, असे प्रश्न शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी उपस्थित केले.
त्या बसेस ऐंशी टक्के बसेस अशा स्क्रॅपमध्ये निघतील अशी व्यवस्था पुरवलेली असताना भाववाढ करणं हे चुकीचं आहे. कुठलीही नवीन व्यवस्था महामंडळाने पुरवलेली नाही नागरिकांना आणि ऐंशी पं पंधरा टक्के भाववाढ केली, ही भाववाढ निश्चितपणाने नागरिकांना त्रास देणारा निर्णय. हा निर्णय रद्द होण्यासाठी शिवसेना आज रस्त्यावर उतरलेली आहे. प्राथमिक स्वरूपात निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत भाववाढ रद्द होत नाही, सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळत नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना या ठिकाणी ज्या काही पंधरा टक्के घरवाढ बसवाढ झालेली आहे, प्रवासी जो काही पंधरा टक्क्याची जी वाढ झालेली आहे ती थांबवण्यासाठी, ती रद्द करण्यासाठी शिवसेना पक्ष रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि बसने जो प्रवास करतात हे सर्वसामान्य नागरिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासने दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्यवरती परत हा करवाढीचा हा दरवाढीचा बोजा लागणार आहे, हा थांबवावा आणि ही बस दरवाढ ही रद्द करावी यासाठी शिव शिव शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे.
भाडेवाढ कमी नाही केली गेली तर काय पुढचं पाऊल काय?
नक्कीच शिवसेनेला या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीप्रमाणे जोपर्यंत शिव सर्वसामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवसेना वेगवेगळ्या पद्धतीने रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल आणि सरकारला ती रद्द बस दरवाढ रद्द करायला लागेल, भाग पडेल.
दरम्यान यावेळी बसच्या टपावर बसून एस टी प्रशासनाविरोधात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
ठाकरे गटाकडून करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनामुळे नवीन सीबीएस आणि ठक्कर बाजार परिसरातील बस वाहतूक व्यवस्था कोलमडल्यानं प्रवाशांना देखील या ठिकाणी ताटकळत उभं राहावं लागलं होतं. दरम्यान शासनाने एस टी भाडेवाढ संदर्भात फेरविचार करण्याची मागणी करण्यात आली असून भाडेवाढ रद्द न केल्यास शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. यामुळे आता राज्य शासन एस टी भाडेवाढ संदर्भात आपली भूमिका बदलणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.